इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर आणि पर्यावरणाला हातभार लावण्याच्या उद्देशानं वर्तमानपत्राच्या रद्दीपासून पेन्सिल बनवल्या आहेत. पेन्सिल वापरून झाल्यावर शेवटचा भाग वापरता येत नाही, त्यामुळे शेवटच्या टोकाला फुलाचं बी लावलं असून तो शेवटचा भाग मातीत रुजवल्यास काही दिवसांनी त्यातून रोप उगवेल असा त्यामागचा उद्देश आहे.
इचलकरंजीतील डीकेटीईच्या वैष्णवी पोरे, श्रद्धा शिंदे, रुची तिवारी, श्रेया वाघेला, समर्थ रोकडे आणि अंसुल सिंह हे विद्यार्थी टेक्स्टाईल इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षात शिक्षण घेतात. त्यांना वर्तमानपत्राद्वारे पेन्सिल तयार करण्याची संकल्पना सुचली. वर्तमानपत्राचा एकदा वापर झाल्यावर ते रद्दीत पडतं, म्हणून त्याचा पुनर्वापर करण्यासाठी प्राध्यापक दिग्विजय म्हामणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये पेपरची रद्दी आणि रोपांच्या बियांपासून पेन्सिलची निर्मिती केली आहे. रद्दीत ग्रॅफाईटची लीड ठेवून ती गम लावून गुंडाळली आहे. त्यासाठी वापरलेला गम हा खाण्यायोग्य साहित्यापासून तयार केला आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशा चार ते पाच रुपयांपर्यंत ही पेन्सिल तयार झाली आहे. तिची लीड चांगली असल्यानं या पेन्सिलद्वारे रेखाटलेली चित्र आणि अक्षरही सुबक येतात. विद्यार्थ्यांनी भविष्यातील पर्यावरणाची गरज ओळखून मुलांवर लहानपणापासूनच पर्यावरणाचे संस्कार व्हावेत म्हणून ही संकल्पना मांडली आहे. यातून होम गार्डनिंग ही संकल्पनाही वाढीला लागू शकते. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुठे, प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील, आयडिया लॅबचे प्राध्यापक डॉक्टर व्ही डी शिंदे, प्राध्यापक सुयोग रायजाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.